तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे दहा नोव्हेंबर. तर मित्रांनो, आपल्याकडे आज आहे तुळशीचं लग्न. तर आमच्याकडे काही कारणामुळे जरा लेट होतो आहे. तर तुळशीच्या लग्नाच्या वेळेला आपण तुळशीमध्ये चिंच किंवा आवळे वगैरे ठेवतो.
गाडी टाकते साईडला हो.
तर आपण आवळे नेण्यासाठी आता आलेलो आहे आग्रामध्ये.
हा थांब.
नेण्यासाठी म्हणजे आवळे काढण्यासाठी आपण आलेलो आहे.
हा टाक.
आणि
विनादा,
चिंच वगैरे पण आपल्याकडे एक होती. आपण गेल्या वेळेला एक चिंच काढण्याचा व्हिडिओ बनवला होता. तुम्हाला माहिती आहे चिंच किती भरपूर भेटल्या आहेत त्या. चिंचेचा काही विषय नाही, आपण आलो आवळे काढण्यासाठी. आणि आज आपण व्हिडिओमध्ये अगदी रात्रीपर्यंत तुळशी लग्न वगैरे सगळं दाखवणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून.
विनादा, मित्रांनो बघितलंय ना, तो मित्र दुश्मन होतो.
तर सगळ्यात आधी आपण आलो आवळे काढण्यासाठी.
ऐकून ऐकून
आवळ्या झाडाजवळ पोचलेलो आहे आणि थांबा दाखवतो. तर हे बघा, आम्ही तिघेजण आलेलो आहे.
राकेश श्रीलंकेला नाही
आणि हे आहे आवळीचं झाड. विनायक शिंदे चढले आवळ्याच्या झाडावरती आवळे काढण्यासाठी. आवळे तर भरपूर ठिकाणी आहेत. हे झाले काढून. विनायक शिंदे खाली येत आहेत. झाले, आपल्याला हवे तेवढे आवळे आपण आता काढलेले आहेत.
विनादा, ए विनादा, तू अं, म्हणजे माझा मध्ये वगैरे मध्ये टाकायचा.
तर आपण आता घरी चाललेलो आहे
बाकी ते तिघांमध्ये ती वाटलेली होती का
आग्रातून.
ते त्यांना तिघांकडून.
लय वाटू नको.
जास्त लांब नको.
खा खा तू.
म्हणजे
ते बाबा रे या.
मोठा आवाज नाही
मोठ्याने आवाज कुठे ताशाने भाषे तिकडे
ना ताशे वाजले की एकदाच वाजतात.
मग
जास्त त्रास आहे.
हा, एकदाच.
पैसे
तिकडे गेलास तू? तिकडे गेला?
इकडे आवाज ना कोणी इकडे आलो.
अगं कुठून लावते ते तरी बघ.
याला कमीच दिलं.
मी तिकडे गेलो, मग मला आंब्या गावला घा घातले ते.
हो.
तुमच्याकडून तुमच्याकडे लास्ट लास्टला.
आहे ना सगळं.
ए शांत राहा.
उदबत्ती आणतो.
नाही नाही.
फोटो काढा.
काका हो.
अरे दोन तीन फुलभाज्या लावा तिथे. त्यांनी पेक्षा नाही नाही. पहिलं तिथं फुलभाजी आपल्या इथे लागायचे.
या बुवा.
राजा भीम रुक्मिणी सनयनी देखोनी चिंता करी ही कन्या सगुणावरानुपवरा कवनाची म्या देईजे. आता एक विचार कृष्ण नवरा त्याचे समर्पू म्हणे रुक्मा पुत्र वडील त्याचे पुसणे कुर्या सदा मंगलम शुभलग्न
सावधान.
मोठे दोन कटी फणींद्र बरवा भाळी शशी शोभतो हस्ती अंकुश लाडू पद्म परशु दंती हिरा झळकतो
देवाचं पाणी आहे तो.
देवाचं बाई
पायी पंजण घागुऱ्या ऋणधुणी प्रेमे
फटाके फटाके नको वाजवू सांग,
इथे ये तू.
बरा घाततो ऐसा देव
फटाके इथं नको वाजवू सांग, इथं मला फाईन लागेल.
मोठं वाजवू नका इथे.
गणेश तो वधूवरा उर्या सदा मंगलम शुभलग्न.
सावधान.
माला कार परस्परे करगळा घालो निगोपांगना गाती नाचते पाहती अवघिया एका जग जीवना सोन्याचे मणी ओविले भुजमुखी गोऱ्या कानना पाचूचे पद गळे स्मरमणा श्रीदेवके नंदना शिवमंगल तदेव लग्नौ सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते देवी शुभ.
मोठं असलं तर तिथे जावा.
मित्रांनो हे बघा, आमच्याकडे नॉर्मली अशी रात्रीच तुळशी लग्न वगैरे केले जातात, परंतु आज जरा दुपारीच म्हणजे साडेचार वाजल्यापासूनच सुरुवात झाली. काही एवढी मजा नाही आली. आम्ही तुळशी लग्नाला ताशे वगैरे वाजवतो लग्न झाल्यानंतर. हे आपले काका
हा?
असे काळोखातनं वगैरे, म्हणजे आमच्याकडे रात्री दोन दोन चार चार वाजेपर्यंत लग्न लावा लेशमी आठवणीत आहेत. बघा.
हे दो- दोन अगरबत्ती आणू दे.
ही मजा वेगळीच आहे. दिवसा काही मजा येत नाही एवढी खास.
कोर काय बराय
त्यामुळे आज आम्ही आधीच ऑलरेडी
ए अक्षय घेऊन ये, अक्षय.
दहा बारा दिवस लेट होत असलं म्हणजे झालेत लग्न, त्यामुळे आम्ही यावर्षी काय असे वगैरे पण एवढे वाजवायला काढलेले नाहीत.
फुलं बिलं नाही एवढं आपल्याकडे वाचायला
हे बघा, मजा वेगळी आहे.
काय हो, बॅटरी दाखव.
शरद, शरद, ते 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 मोठं मोठं वाजवा वाजवा.
काय हो काय
आहेत ना?
ते आई- आई- एक काढला नाही, दीड मळी काढला नाही, दीड पण नाही पुरे.
ठीक आहे ना?
ही तशीच आणि मळ पण तसं. काय आहे मरणाचं गवत आहे त्याच्यात.
इथं इथंच वाजवा.
शेंग नाही ना काय.
हे त्याला काय ते द्या.
माचीस घे, माचीस घे.
ए ते पण निरंजन तिथं आहे राजा. कारण फुलभाजी नाही आणली.
हे पुढे लांब वाजव तिकडं.
नाही, इथंच वाजवली. इकडे वाजवल्यानंतर आडवी आहे, इथं वाजवायची
तर काही मजा काही औरच असते.
इथं ह्या नाही रे, ह्या बुरुजावरच वाजवा.
आमच्याकडे प्रॉपर म्हणजे लग्न वगैरे करतात त्याप्रमाणे
इथंच वाजवा म्हणजे बरोबर आडवी तिकडे खाली आहे ना, मग इथं वाजवायचं आडवी तिकडे जात नाही.
तुळशीचं लग्न लावलं जातं. हे आपले काका.
गृह्योक्ते मधुपर्कपूजनक
तर मित्रांनो हे बघा, तुळशीच्या लग्नात रात्रीची मजा
दुष्टान दुष्टवधूवरान योगे करावे उभी वाजंत्री बहुवर्णान करणे कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गलं.
भरपूर मजा येते.
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते गृहे
ते आमच्या तुळशीचा फोटो काढ रे.
आधी सांगायचा.
आज सोमवार ना, उद्या परवा उद्या वाघबार ठरवा.
ए चहा घेणार घेणार तुला ठेवतो.
तुळशीचा फोटो काढ.
मी मी एकटा कसा?
मग घेणार आहे किती?
ते नाही मग आपल्याला नको जेवणाच्या.
हा.
जेवणा टायमिंग चहा कुठला?
ते मी चहा घेतो.